नुकतीच या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष म्हणून धारूर किल्ले धारूर शहरासाठी नगराध्यक्ष पदाची सोडत सुटलेली आहे. आपण गेल्या वर्ष अ, गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात, आपण इच्छुक आहात, काय प्रतिक्रिया आपली?
मी ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारी पाटील, मी राष्ट्रवादी लीगल सेलचा तालुका अध्यक्ष गेल्या अनेक वर्षापासून, सध्या वकील संघ धारूरचा अध्यक्ष आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, तहसीलचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, या सर्व प्रश्नावर या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहिलेलो आहे आणि कधीही धरसोड केलेली नाही. पहिल्यापासून आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कधीही माझी भूमिका बदललेली नाही. पहिल्यापासून शेवटपर्यंत माझी भूमिका ही एकच राहिलेली आहे आणि आम्ही विकासाच्या मागं राहिलेलो आहे. आता खास करून हा जो पाणी प्रश्न आहे तो आज या ठिकाणी जो की मिटलेला आहे, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हा पाणी प्रश्न मिटलेला आहे आणि त्याचा मोठा परिणाम या ठिकाणी येणाऱ्या इलेक्शनवर पडणार आहे. आणि जर आदरणीय दादा आणि सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी सहभागी असलेले पक्षासोबत सर्व नेते यांनी जर मला स या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी किंवा संधी दिली नगराध्यक्षपदासाठी तर नक्कीच मी पहिल्यापासून माझ्या राजकारणामध्ये फुलेशाह आंबेडकरच्या विचारानं राहणारा कार्यकर्ता आहे, अब्दुल कलाम यांच्या विचारानं राहणारा कार्यकर्ता आहे. मग अशा स्थितीमध्ये मी नक्कीच या पदाला न्याय देऊ देऊ शकतो असं मला वाटतं.
विचारच होतं का?